जिल्ह्यातील सर्वसाधारण सभेत उपाध्यक्ष व सेना सदस्यात झाली चांगलीच खळाजंगी. जिल्हा परिषद मालकीचा पाझर तलाव देखभाल व दुरुस्तीसाठी 11 वर्ष कराराने कांताई जैन इन्स्टिट्यूटला देण्याच्या विरोधावरून झाली खळाजंगी. याआधीच या ग्रुपला दिला एक मोठा बंधारा, त्यातलं पाणी घेण्याचं मेजरमेंटच नसल्यानं सामान्य माणूस व शेतकरी राहतोय पाण्यापासून वंचित. जीप सदस्य गोपाळ चौधरींनी केला मुख्य मुद्द्यावरच प्रहार. सभागृह तुम्ही तुमच्या मतांवर हुकुमशाहीने चालवतात, लोकशाही सांभाळा असा सज्जड आरोप उपाध्यक्ष नंदकिशोर महाजन यांच्यावर केला शिवसेना जीप सदस्य गोपाळ चौधरी यांनी. तर मला लोकशाही शिकवू नका चला अशा शब्दात जीप सदस्य गोपाळ चौधरींना झिडकारलं उपाध्यक्ष नंदकिशोर महाजनांनी. Jalgaon जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा सभागृहात अध्यक्षा उज्ज्वला पाटील यांच्या अध्यक्षतेखाली व मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर BN Patil यांच्या उपस्थितीत आरोग्य, रोहयो, पोषण आहार, समायोजन, मविप्र ठराव अशा वादांतित विषयांवर रणकंदन सुरू होतं. आणि अशातच जीप मालकीचा पाझर तलाव देखभाल व दुरुस्तीसाठी कांताई इन्स्टिट्यूटला देण्याच्या ठरावावरून उपाध्यक्ष आणि शिवसेना जीप सदस्य गोपाळ चौधरी यांच्यात चांगलीच खळाजंगी झाली.
सगळं तुमच्या मनाने चाललेलं आहे, सगळी दादागिरी आमच्या मनानं चालू ना, आम्ही तुमच्या मनानं कसं चाललंय? दादागिरीच करताय. तुमच्या मनानं चालणार नाही सभागृह, आमच्या मनानं चाललंय. लोकशाही आहे ही, लोकशाही. लोकशाही अशी नसते. हा, मग तुम्ही लोकशाही अशी नसते. तुम्ही मला शिकवू नका. लोकशाही तुम्ही मला शिकवू नका. तुम्ही
नंदुभाऊ, एक मिनिट, त्यांचा विषय थोडा तो समजून घ्या. त्यांचा विषय आपण त्या विषयी बोलू ना, आपण बोलू ना, बोलू ना, आपण त्या विषयावर बोलू ना. त्यांचा विषय उद्या आपण बोलू त्या विषयावर.
जिल्हा परिषदेच्या मालकीचा पाझर तलाव 30 वर्ष मुदतीसाठी 12,000 वार्षिक भाडेतत्वानं देखभाल दुरुस्ती व पाणी वापरासाठी देण्यात यावा अशी कांताबाई जैन फॅमिली इन्स्टिट्यूटने मागणी केलेली होती. या मागणीबाबतचा ठराव जीप सदस्य नाना महाजन यांनी सभागृहात मांडला. या ठरावाला शिवसेनेचे सदस्य गोपाळ चौधरी यांनी विरोध केला. आपण असाच एक बंधारा यांना दिलाय, पण त्यामुळे खालच्या भागातील गावांना पाणीच मिळत नसल्याच्या अनुभवाची पुस्ती सदस्य गोपाळ चौधरी यांनी मांडली. परंतु विरोधाबाबत गोपाळ चौधरी एकांकी पडलेत आणि हा ठराव उपाध्यक्षांनी बहुमतांनी मंजूर करून घेतला.
साठी या जैन इरिगेशनने आपल्याकडे या तलावाची मागणी केलेली आहे. हा तलाव खरं म्हणजे आपण मागच्या स्टँडिंगमध्ये सुद्धा हा विषय आलेला होता. आपण 30 वर्षाच्या कराराने द्यावं, जिल्हा परिषदच्या अधिनियमामध्ये भाडेपट्टा आणि हस्तांतरण करणे.
नंदुभाऊ, अहो सभागृहाचा विषय, जाऊ दे बाकीचा काही विषय.
तुम्हाला विनंती आहे.
विषय क्रमांक 11.
मत करा.
11चा विषय झाला ना.
11 वर्षाचा करार करा आणि 20,000 रुपये भाडं ठेवा.
दरम्यान ठराव मंजुरीबाबत गोपाळ चौधरींनी चांगलीच हरकत घेतली व हायकोर्टात जाण्याचा इशारा दिला. गोपाळ चौधरी यांच्या हायकोर्टात जाण्याच्या इशाऱ्याला धुडकावतच उपाध्यक्ष नंदकिशोर महाजन व गोपाळ चौधरींमध्ये चांगलीच खडाजंगी झाली.
सगळं तुमच्या मनाने चाललेलं आहे, सगळी दादागिरी आमच्या मनानं चालू ना, तुमच्या मनानं कसं चाललंय? दादागिरीच करताय. तुमच्या मनानं चालणार नाही सभागृह, आमच्या मनानं चाललंय. लोकशाही आहे ही, लोकशाही. लोकशाही अशी नसते. आणि मग तुम्ही लोकशाही अशी नसते. तुम्ही मला शिकवू नका. लोकशाही तुम्ही मला शिकवू नका. तुम्ही
नंदुभाऊ, एक मिनिट, मी काय म्हणतो, विषय गोपाल भाऊ, गोपाल भाऊ, मी काय म्हणतो, गोपाल भाऊ, गोपाल भाऊ, एक मिनिट, मी काय म्हणतो, गोपाल भाऊ, एक मिनिट, शांतता ठेवा. गोपाल भाऊ, त्यांचा विषय चालू आहे, 2 मिनिट. आपण मी काय म्हणतो, आपल्या मी काय म्हणतो, एक मिनिट पहिले ऐकून घ्या, एक मिनिट, त्यांचा विषय थोडा थोडं समजून घ्या. त्यांचा विषय आपण त्या विषयी बोलू ना, आपण बोलू ना, तुम्ही बोलू ना, आपण त्या विषयावर बोलू ना. त्यांचा विषय उद्या आपण बोलू त्या विषयावर.
जिल्हा परिषदेचा हा पाझर तलाव कांता इन्स्टिट्यूटला देखभाल दुरुस्ती व वापरासाठी देण्याबाबत झालेल्या ठरावाचं शिक्षण सभापती पोपट तात्या भोळे यांनी कौतुकच केलं, पण विरोधकांचा विरोध योग्य असल्याचंही मान्य केलं. हा ठराव घाईघाईत प्रशासन 30 वर्षांसाठी मंजूर करते की काय या शंकेनं जीप सदस्य यांनी ठराव 12 वर्षांसाठीच झाला असल्याची सूचना केली.
पहिला विषय जो होता की तो जैन इरिगेशन की जो जिल्हा परिषद मालकीचा पाझर तलाव आहे आणि त्या पाझर तलावातून शिक्षण क्षेत्रासाठी जे पाणी लागतं त्या पाण्याची मंजुरी आपण त्यांना देण्यात आली आणि त्याची 11 वर्ष मुदत देण्यात आली आणि 20,000 रुपये भाडं आपण ठेवण्यात आलं आणि शिक्षण क्षेत्राला उपयोगी पडणारं म्हणून आपल्या जिल्हा परिषदेने त्याला मंजुरी.
शिवसेना जीप सदस्य गोपाळ चौधरींनी मात्र ठरावाविरोधात आपली बाजू भक्कमपणेच ठेवली. या ठरावाबाबत विरोध का या कारणासाठी आमचे व्हिडिओ जर्नलिस्ट जुगल पाटील व प्रियंका वाणी यांनी त्यांचे मत जाणून घेतले. बघूया ते प्रत्यक्षातच.
आज या सभेमध्ये ज्यावेळेस कांताई बंधाऱ्याचा जो ठरावासाठी सुरुवात झाली त्यावेळेस इतरूचं वाचून, म्हणजे जो प्रश्न आहे तो वाचून अध्यक्षांनी त्याला मंजुरी दिली. त्याच्यावर चर्चा न होता त्यांनी डायरेक्ट मंजुरीचे आदेश केले. मी त्यांना सांगितलं की मला या संदर्भात विचार मांडायचे आणि विचार मांडून त्याच्यावर आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. तर त्यांनी मला विरोध केला ह्या गोष्टीला. तरी मी माझे विचार या सभागृहात मांडले की सदरून हा जो बंधारा तुम्ही आपल्याला यांना ठराव द्यायचा आहे 30 वर्षासाठी करारावरती, तर हे चुकीचं आहे की ऑलरेडी आपण त्यांना असाच एक बंधारा दिलेला आहे. त्या बंधाऱ्यामुळे आपण खाली लोकांना पिण्याला पाणी आपल्यापर्यंत पोहोचत नाही आणि त्यांचा जो वापर आपण ठरावामध्ये दिला आहे की 50% ते पाणी उचलायचं आहे त्यांच्याकडे आपण दिलेलं आहे, तर याचं मेजरमेंट नसल्यामुळे टोटली याचा वापर ते कमर्शियल यूज म्हणजे त्यांची शेती, ती कंपनीची जैन उद्योगची जी शेती आहे त्या शेतीसाठी टोटल पाणी वापरलं जातं आणि गावातले जे लोक पिण्यासाठी जे पाणी आहे ते वंचित राहतात, त्यांना इकडं तिकडं भटकावं लागतं. तर याला जे ठराव देणारे लोक आहेत हे त्याला जबाबदार आहेत. खरं म्हटलं तर आज जे काही मोठमोठ्या संस्था आहेत ते पाण्यासाठी स्वतःचे पैसे देतात, त्यांना कुठला ठराव लागत नाही. ह्याच लोकांना का 30-30 वर्षाचा ठराव लागतो? जर तुम्हाला एखाद्या शैक्षणिक संस्थेसाठी काम करायचं असेल किंवा एखाद्या गोष्टीसाठी तुम्हाला जर पाणीचं काम करायचं असेल तर तुम्हाला ठरावाची काही गरज नसते. आम्ही आमच्या गटामध्ये लोकसहभागातून बिना ठरावाचे असेच बंधारे बांधले, आम्हाला कुठं काही ठराव लागला नाही, कुठं आम्ही 30 वर्षासाठी मागितलं नाही. तर मला याच्यामध्ये सर्व जे आज त्यांनी हाणून जोडून जे लोकशाहीला न हे करता या लोकांनी ठराव एकमुखी मंजूर करून घेतला आहे की सदरून हे लोकांच्या विरोधात आहे आणि आज दुष्काळ भाग आहे, या दुष्काळामध्ये हा ठराव मंजूर करणं म्हणजे खूप मोठी आपल्यासाठी अपमानास्पद गोष्ट आहे आणि सरळ सरळ ह्या सत्तेचा माज आहे या लोकांना. तर मी या गोष्टीवर पूर्ण विचार केला आहे आणि मी लोकांना न्याय देण्यासाठी यासाठी मी हायकोर्टात जाणार आहे आणि हायकोर्टातून मी या पिण्याच्या पाण्यावर आणि आजच्या दुष्काळ या गोष्टींवर माझे मेन पॉईंटवरती मी या ठरावावर नामंजूर करून लोकांना न्याय देणार आहे.
जिल्हा परिषदेत या एका संस्थेला देखभाल दुरुस्ती व पाणी वापराबाबत केल्या गेलेल्या ठरावाच्या विरोधातून अनेक बाजू स्पष्ट होत आहेत. अशा संस्था अशा ठरावानंतर अशा जागांवर मालकीच प्रस्थापित करतात, हा सुद्धा विरोधकर्त्यांचा अनुभव डोकावत आहे. आणि ही बाब लक्षात घेतली तर असे ठराव फुकट होतील काय? हा विरोधकर्त्या सदस्य गोपाळ चौधरींचा अंतर्भूत प्रश्न निश्चितच योग्य आहे.